शेतकरी मित्रांनो, मी arkan Fakirawale आपले एकदा मनापासून स्वागत करीत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी खूपच आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी म्हणजे मित्रांनो मित्रांनो पिक विम्याचे सतराशे दोन कोटी आठवड्याभरात शेतकऱ्यांच्या खात्यात येणार अशी माहिती समोर आली आहे. मित्रांनो, मी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत, तर यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पण पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील विमा भरपाईच्या रकमेत वाढ झाली. आतापर्यंत शेतकऱ्यांना तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची भरपाई निश्चित झाली आहे. मित्रांनो, त्यापैकी कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यात एक हजार चारशे त्र्याहत्तर कोटी रुपये जमा केले, तर मित्रांनो एक हजार सातशे दोन कोटी रुपयांची भरपाई विमा कंपन्यांकडे प्रलंबित आहे. मित्रांनो, ही भरपाई विमा कंपन्या शेतकऱ्यांच्या खात्यात आठवडाभरात जमा करतील असे कृषी विभागाने सांगितले आहे. मित्रांनो, राज्यात खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये एकूण नऊ कंपन्यांनी विमा योजना राबविण्याचे काम केले. शेतकऱ्यांनी स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसानीच्या अनेक तक्रारी केल्या होत्या. मित्रांनो, या तक्रारीनंतर नुकसानीचे पंचनामे करून विमा कंपन्यांनी नुकसान भरपाई निश्चित केली आहे. मित्रांनो, तसेच पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई देखील कंपन्यांनी निश्चित करण्याचे काम सुरू केले असेही कृषी विभागाने सांगितले आहे. मित्रांनो, पीक विम्याच्या नियमानुसार राज्य आणि केंद्र सरकारने आपल्या हिस्स्याचा विमा हप्ता दिल्यानंतरच विमा कंपन्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत निश्चित नुकसान भरपाई देतात. केंद्र सरकार आपल्या हिस्स्याचा विमा हप्ता लवकर जमा करते, मात्र राज्य सरकारच्या वतीने उशीर होतो. मित्रांनो, केंद्र आणि राज्याचा पहिला हप्ता मिळाल्यानंतर स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून मिळणारी भरपाई कंपन्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करतात, तर दुसरा हप्ता मिळाल्यानंतर काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोग आधारित नुकसान भरपाई जमा करण्याची तरतूद आहे. मित्रांनो, राज्यात आपल्या हिस्स्याचा पहिला हप्ता विमा कंपन्यांना दिला. मित्रांनो, त्यामुळे विमा कंपन्या आता स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून मिळणारी भरपाई शेतकऱ्यांना देत आहेत. भरपाई जमा करण्याची प्रक्रिया अत्यंत संथ आहे. रब्बी हंगाम संपला असताना खरीपातील भरपाई निश्चित करण्याचे काम सुरू आहे. मित्रांनो, सतरा एप्रिलपर्यंत राज्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची भरपाई निश्चित झाली. मित्रांनो, पुढील काळात यात आणखी वाढ होऊ शकते असेही कृषी विभागाने सांगितले आहे. मित्रांनो, सतरा एप्रिलपर्यंत निश्चित झालेल्या तीन हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपयापैकी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात एक हजार चारशे त्र्याहत्तर कोटी रुपये जमा झाले, तर उरलेले एक हजार सातशे दोन कोटी रुपये लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील असे कृषी विभागाने स्पष्ट केले. मित्रांनो, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई निश्चित करण्याचे काम सुरू आहे. ही भरपाई लवकरच निश्चित होईल. तसेच राज्य सरकारने आपल्या हिस्स्याचा विमा हप्ता कंपन्यांना दिल्यानंतर विमा कंपन्या शेतकऱ्यांच्या खात्यात या दोन ट्रिगरमधून निश्चित झालेली भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करतील. मित्रांनो, असेही कृषी विभागाने स्पष्ट केले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढाच. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. वस्सलाम.